महिलांच्या गळ्यातील चेन स्नॅचींग करणाऱ्या रेकॉर्डवरील दोघांना गोटखिंडी फाटा परिसरातून ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान 3 गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश आलं असून 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. परमेश्वर गंगाराम काळबाग व 39, सध्या राहणार गडफाटा, किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा, मूळ राहणार विराज कारखान्याजवळ आळसंद, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर आणि बाजीराव रामा नरळे वय 40, सध्या राहणार विराज कारखान्याजवळ आळसंद, तालुका खानापूर, मूळ राहणार पर्यंती, तालुका माळ, जिल्हा सातारा अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील police head constable Arun Patil आणि पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी परमेश्वर गंगाराम काळेबाग आणि बाजीराव रामा नरळे हे चेन स्नॅचिंग करून मिळालेले दागिने विक्री करण्याकरता मोटरसायकलवरून आष्टा ते इस्लामपूर जाणाऱ्या रोडवरील गोटखिंडी फाटा येथे येणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. बातमी मिळताच पथकानं सापळा लावून दोघांना पळून जाण्याची संधी न देता दोन इसमांना ताब्यात घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता परमेश्वर काळेबाग याच्या पॅन्टच्या उजव्या खिशात सोन्याचे दागिने आणि ताब्यात मोटरसायकल मिळून आली. तसेच बाजीराव नरळे याच्याकडे एक मोटरसायकल मिळून आली. परमेश्वर काळेबाग याच्याकडे मिळालेल्या सोन्याच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता परमेश्वर काळेबाग यांनी सांगितले की सदरचे सोने हे तो आणि त्याचा साथीदार बाजीराव नरळे याच्यासोबत सदर मोटरसायकलवरून वेळोवेळी येलूर, रेठरे हरणाक्ष आणि शिरगाव येथील रोडवर थांबलेल्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरी केलेले दागिने असल्याची कबुली दिली. त्यांच्या कब्जातील सोन्याचे दागिने, या गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केल्या. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी आष्टा पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास आष्टा पोलीस ठाणे करीत आहे. दोघे आरोपी हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली, सोलापूर जिल्ह्यात चेन स्नॅचिंग, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.